नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. मी बघतोच आहे तात्या, खटावमध्ये काम होण्याची शक्यता आहे. प्रभाकरच्या नोकरीचं एकदा जमलं की त्याचं लग्नही उरकून टाक बाबा. तात्यांनी म्हटल्यावर पांडुरंगशास्त्रींनी होकारार्थी मान हलवली. काही काळ शांततेत गेला. शांततेचा भंग करून तात्या म्हणाले, उद्या सकाळी मी रोह्याला परत जाणार. का आला आहात तर राहा की चार दिवस. निर्मलाताईंनीही शास्त्रींच्या बोलण्याला दुजोरा दिला. खरं सांगू, आता रोह्याला गेलं म्हणजे बरं वाटतं. पूर्वीच्या आठवणी येतात, त्या आठवणींमध्ये मन रमतं. पाठशाळा सुरू असती तर आणखीन रमलं असतं. खरोखर रोह्याची सरस्वती संस्कृत पाठशाळा अजून सुरू असती तर तात्यांना खरंच बरं वाटलं असतं. एकोणीसशे पंचेचाळीस नंतर पाठशाळा पूर्णपणे बंद पडली होती. शंकरराव पाध्ये पांडुरंगशास्त्रींच्या सहाध्यायाने ते पाठशाळा कशीबशी त्यांनी चालवली, परंतु आता मात्र ती पूर्णपणे बंद पडली. पाठशाळेचं शिक्षण घेऊन काय करणार, नोकरी थोडीच मिळणार आहे. अशा तऱ्हेच्या वृत्ती नवीन पिढींमध्ये तयार होत होत्या. त्यामुळे विद्यार्थी मिळेनासे झाले. विद्यार्थ्यांची संख्या रोडावत गेली. एके दिवशी प्राचीन भारतीय संस्कृतीचं भव्यतम शिक्षण देणारी ही संस्था बंद पडली होती. तात्या अभावितपणे बोलून गेले, पाठशाळा सुरू करण्याची माझ्यामध्ये अजून धमक आहे, अगदी एका पायावर. तात्यांनी केलेला तो केविलवाणा विनोद ऐकून पांडुरंग शास्त्रींचं मन चरकलं. तात्या पुढे बोलतच राहिले, आजकाल पाठशाळेला विद्यार्थीच मिळत नाही. काय करणार आपण, भगवंताची इच्छा. मी माझा स्वाध्याय मात्र चालू ठेवलाय, त्यात मुळीच खंड नाही. भारतीय संस्कृतीवर आणि वैदिक वाङ्मयावर तात्यांचं अपरंपार प्रेम होतं. पाठशाळेतून बाहेर पडलेल्या आपल्या विद्यार्थ्यांनी भारतीय संस्कृतीचा आणि वैदिक वाङ्मयाचा प्रसार करावा असं त्यांना मनापासून वाटे. पाठशाळेतून निवृत्त झाल्यावर ऋग्वेदाचं पठण चालू असे. वस्तुतः या वयात ऋग्वेदाची घोकंपट्टी करण्याची त्यांना मुळीच आवश्यकता नव्हती. वेदपठण करून मानसन्मान मिळवायचा नव्हता, पण वैदिक वाङ्मयापोटी आणि त्याच्या प्रेमावरील ते वेद म्हणत. पांडुरंगशास्त्रींना पुढे म्हणाले, पाय गेल्यामुळे कुठे फारसं येणं जाणं होत नाही. वेदपठण करण्यात मला खरा खरा आनंद मिळतो. आनंदात शरीराला जडलेल्या व्याधी विसरल्या जातात, पंगुत्वही विसरलं जातं. खरंच सांगतो. तात्या पुढे बोलत होते, माझ्या या पायावरून आठवलं बघ, मागच्या वेळेस मी इकडे आलो होतो ना गुरुपौर्णिमेला. हो, गुरुपौर्णिमा आणि दसरा दोन्ही दिवशी तुम्ही न चुकता मुंबईला येता तात्या. तसाच एकदा आलो होतो, लगेच दुसऱ्या दिवशी रोह्याला परत गेलो. त्या दिवशी काय पाऊस होता म्हणून सांगू. आणि तो प्रसंग तात्यांनी थोडक्यात कथन केला. गुरुपौर्णिमेचा उत्सव आटोपून तात्या दुसऱ्या दिवशी रोह्याला निघाले होते. हा त्यांचा नेहमीचा परिपाठ.
दोन दिवस मुंबईला आल्याशिवाय ते राहत नसत. दुसऱ्या दिवशी मुंबईहून रोह्याला परत जायला कधीही चुकत नसे. त्या दिवशी असेच रोह्याला निघाले होते. रोह्यात धुवाधार पाऊस होता. रस्ता पाण्याखाली हरवून गेला होता. तात्या कोलाड मार्गे कुंडलिका नदीवर येऊन पोचले. शंकरराव पाध्ये एक दोन विद्यार्थी त्यांना न्यायला आले. कुंडलिका नदीचं पात्र भरून गेलं होतं. दुथडी भरून कुंडलिका वेगानं धावत होती. पुलावरही पाणी आलं होतं. त्यात अंधार दाटून आला. गंगा पार होणं कठीण दिसतंय पाध्ये. तुम्हाला मी सुखरूप गंगापार करतो तात्या. माझ्या खांद्यावर बसता का? मुळीच काळजी करू नका, फुलासारखं नेतो बघा. नक नकार देणं तात्यांना शक्य नव्हतं. पण आपला बोजा कोणावर टाकण्याची आठवले कुटुंबाची प्रथा नव्हती. परंतु त्या परिस्थितीत त्यांना गत्यंतर नव्हतं. मोठ्या संकोचानं पाध्यांच्या पाठुंगळी बसले. पाध्यांनी त्यांना खरोखरच फुलासारखं नदीपार केलं. प्रसंग सांगून तात्या म्हणाले, पांडुरंगा, लोक आपल्यावर किती प्रेम करतात रे. वास्तविक आपण काय वेगळं करतो? आपण फक्त आपली तत्वनिष्ठा जपली आणि म्हणूनच आपण तात्या वेगळे आहोत. खरं तर प्रत्येक माणसानं तत्वनिष्ठ असलं पाहिजे. आपल्यासारख्यांची तत्वनिष्ठा वेगळीच उठून दिसणार नाही, तसं घडत नाही. म्हणूनच टिळक, सावरकर महान व्यक्तिमत्व समाजात उठून दिसतात. त्यांची प्रखर तत्वनिष्ठा दैदिप्यमान वाटते. मला सांगा तात्या, माझ्या खापर पणजोबांनी केवळ एका शब्दाखातर आपल्या घरादारावर पाणी सोडलं. कुणी केलं असतं हे अग्निदिव्य? आणि असं अग्निदिव्य करण्याची आपल्याजवळ हिंमत आहे आणि एक शिंतोडा कुणी आपल्यावर उडवू शकत नाही. असंच माझं आचरण आयुष्यभर राहील. तात्या, ह्या तत्वनिष्ठेमुळे लोकांचं आपल्यावरचं प्रेम आपल्याला सतत मिळेल आणि यापुढेही तसंच लाभत राहील. तात्या मोठ्या कौतुकानं त्याचं बोलणं ऐकत होते. नेहमीचा शांतपणा सोडून ते काहीशा उत्साहाने म्हणाले, मला खरोखरच तुझं कौतुक वाटतं रे. अरे हॉस्पिटलमध्ये तू माझा पाय कापल्याचं सांगितलं होतंस ना, एकदम खचून गेलो होतो बघ मी. माझ्या उरल्या सुरल्या पायातली शक्तीसुद्धा निघून गेली होती. पण आज मात्र तुझं आचरण पाहून एका पायात हजार हत्तींचं बळ संचारलं बघ. जगण्याची नवीन उमेद मिळाली. आयुष्य कृतकृत्य बनून गेलंय. आकाशातला आकाशकिरण आणि आशाकिरण. समुद्राचं पाणी काळेशार दिसत होतं. अंधाऱ्या रात्रीशी एकरूप झाल्यासारखं वाटत होतं. समुद्रात दूरवर कुठेतरी एखाद दुसरी नौका हेलकावत होती. नौकेवरच्या दिव्यांमुळे नौकेचं अस्तित्व जाणवत होतं. ओहोटीचे दिवस होते आणि त्यामुळे गेल्या काही दिवसात किनाऱ्याशी केलेली सलगी सोडून समुद्राचं पाणी पुन्हा आक्रसलं होतं. जाताना पाण्यानं आठवण म्हणून शंखशिंपल्यांनी भरलेली वाळू, असंख्य खेकड्यांची पिलं किनाऱ्यावर सोडून दिली होती आणि त्यामुळे पुळणीतून चालताना बालखेकडे आपली डोकी वर काढत होती मधून मधून. अंधार पडल्यावर मात्र त्यांचा कुणालाही त्रास व्हायचा नाही, कारण रात्रीच्या वेळी फारसं कुणी पाण्याखालच्या वाळूत जायचं नाही. फिरायला येणारी मंडळी चौपाटीपर्यंत फिरायची अथवा वाळूतून लोक मनसोक्त हिंडायचे. गेल्या तीन महिन्यांपासून पांडुरंगशास्त्री आणि निर्मलाताई यांचाही रात्री फिरण्याचा नित्यनेम झाला होता.
तसे ते दोघं रोज पहाटे फिरायला जातच होते, पण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांनी रात्रीचंही फिरणं आता सुरू केलं होतं. त्याला कारणही तसंच घडलं होतं. तीनच महिन्यापूर्वी अंजायनाचा अटॅक येऊन पांडुरंगशास्त्री पाठशाळेत उभ्या उभ्या कोसळले होते. आजूबाजूच्या मंडळींची धांदल धावपळ उडून गेली. ॲम्ब्युलन्समधनं घरी नेलं. डॉक्टर परचुरे यांनी रीतसर तपासणी केली. संपूर्ण विश्रांतीचा सल्ला दिला. तीन महिने पांडुरंगशास्त्रींनी विश्रांती घेतली आणि अर्थात त्यांच्या पद्धतीनं. या कालावधीत ते घरात मुळीच बसून राहिले नाही. किंबहुना घरात विश्रांती घेणं त्यांना मोठी शिक्षाच वाटायची. घरात आजारपणामुळे आराम करीत पडून राहणं हे काही वयही नव्हतं. ऐन तिशीच्या उंबरठ्यावर असलेला तरुण घरात कसा बसून राहील? त्यातल्या त्यात पांडुरंग शास्त्रींसारख्या ध्येयवादी तरुणाच्या बाबतीत ही तर गोष्ट अशक्यच होती. आजारपणातसुद्धा त्यांचे भावी कार्याबद्दल विचार चालू असायचे. निरनिराळ्या योजना मनात आकार घेत होत्या. वाचन नित्याचं होतं. वाचलेल्या पुस्तकावर मनातल्या मनात विचारमंथन चालायचं. पुष्कळ वेळा मनातले विचार निर्मलाताईंना बोलून दाखवायचे. रात्री फिरायला गेल्यावर हमखास कोणत्या ना कोणत्या विचारावर त्यांची चर्चा व्हायची. आताही चौपाटीवरच्या पोळणीतून फिरताना निर्मलाताईंना म्हणत होते, ज्याला सहन करावं लागतं ना तो कधी क्रांती करीत नाही. मला नाही समजलं. हे बघ, जो माणूस जो समाज सतत दुःख भोगत असतो त्या माणसाच्या किंवा समाजाच्या ते दुःख अंगवळणी पडतं. नरकवास भोगणाऱ्याला काही काळानंतर त्या नरकवासाची सवय जडते. अशा वेळी त्याचं मन विद्रोह करायला तयार नाही होत. जो दुःख भोगत नाही तोच माणूस त्या दुःखितांसाठी तळमळीनं कार्य करतो आणि त्यांना नरकवासातून बाहेर काढायचा प्रयत्न करतो. हां, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे, ज्याला गरज नसते तोच क्रांती करतो. बरोबर समजलीस. तुला उदाहरणच देतो बघ. सावरकर, गांधी यांना अस्पृश्यतेची झळ सोसावी लागली नव्हती. अस्पृश्यांचा उद्धार करण्याची त्यांना गरजही नव्हती. त्या दोघांनी अस्पृश्यांकरता फार मोठं कार्य केलं. लेनिन स्वतः कामगार, मजूर वा शेतकरी नव्हता, पण शेतकरी कामगारासाठी क्रांती घडवून आणली. धोंडो केशव कर्वे स्वतः स्त्री नव्हते, पण स्त्री शिक्षणासाठी आयुष्यभर झटले. ज्याला गरज नसते तोच पोटतिडकीनं क्रांती घडवून आणतो, हे निर्विवाद सत्य आहे. निर्मलाताईंनी विचारलं, तुमचा मुद्दा मला ध्यानात आला, पण आता काय सुचवायचं आहे त्यातून? बोलून चालून निर्मलाताई एका महान तत्वचिंतकाच्या सहधर्मचारिणी होत्या. असे अनेक विचार त्यांनी आपल्या पतीच्या मुखातून आजवर ऐकले होते. त्यामुळे त्यांच्या मुखातून निघालेले अनेक विचार त्यांना चटकन समजायचे, परंतु त्या विचारांचा हेतू जाणून घ्यायची त्यांची आस्था असायची. म्हणून त्यांनी शास्त्रींना प्रतिप्रश्न केला. शास्त्रींनी सांगितलं, ज्यांना गरज नसते ते क्रांती करतात, हे तुला समजलं. तद्वत आजच्या तरुणाला धर्माची गरज नाही, म्हणूनच ते धर्मपरवर्तक होऊ शकतात. त्यामुळे मी तरुणांना हाती घ्यायचं ठरवलं आहे. एव्हाना ते दोघं चौपाटीवरून फिरत फिरत चर्नी रोडपर्यंत आले होते.
आता पुन्हा मागे फिरायला हवं होतं. दोघांची चाल मंदावली. सहजगत्या परत फिरले. मघाच्या बोलण्याचा धागा पकडून शास्त्रींनी म्हटलं, बरं का निर्मला, आजपर्यंत मी पाश्चात्यांचं पुष्कळ तत्त्वज्ञान वाचलं. रसेल वाचला, will Durant वाचला, त्याचबरोबर Freud, Plato, Aristotle, Socrates, Kant किती तरी सांगावेत. पाश्चात्य तत्त्ववेत्यांचं वाङ्मय अभ्यासलं. मार्क्स, लेनिन यांचा साम्यवाद वाचला. असं सारं तत्त्वज्ञान वाचून मी या मताशी आलो आहे की या लोकांचं तत्त्वज्ञान रुपयात चार आण्याला सुद्धा नाही, पण त्यांनी विचारांचा केवढा प्रसार केला. आणि आपलंच बघ, आपल्याकडे तत्त्वज्ञानाचा बंदा रुपया आहे, तरीही आपले विचार कुठेही पोचले नाही. हीच माझी खरी खंत आहे. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, आपण कुठेही पोचलो नाही. एवढंच नव्हे तर आपल्यामध्ये सोशालिस्ट लोकांसारखे नास्तिक लोक निर्माण झाले. अगं, सोशालिस्ट नास्तिक असतील, पण ते अधार्मिक नाही. कुणीही माणूस कोणत्याही विचारसरणीचा असला तरी त्याची धर्माची बांधिलकी ही असतेच. प्राण्यांना डोकं टेकायला दगड असतात, पशुपक्ष्यांना घरटी असतात, माणसाला डोकं टेकायला फक्त धर्म असतो. आता हेच बघ ना, पाश्चात्यांकडे Alexander, Julius Caesar, Augustus Caesar, Charlemagne, चौदावा लुई, अनेक लढवय्ये झाले. त्या त्या काळात त्यांचे कायदे आले गेले. तुटका फुटका का होईना रोमन कॅथलिक अजून टिकून आहे. आपल्याकडे अशोक हर्षापासून अनेक राजे महाराजे आले, त्यांचेही कायदे आले गेले, पण आपल्याकडचा धार्मिक श्रावणी सोमवार अजूनही टिकून आहे. भक्ती आणि धर्म या गोष्टी व्यक्ती आणि समाज याच्या उन्नती करतायत आणि म्हणून धर्म हा समीक्षेचा विषय ठरू शकत नाही. तो पारंपरिक विषय. नेमकं आजच्या काळात आपल्याकडेचा कुणीही उठतो आणि धर्मावर टीका करतो. अहो, टीका कसली? अपुऱ्या माहितीच्या आधारावर आपल्या धर्माला आपलाच माणूस बदनाम करीत सुटतो आणि त्यातच भूषण मानतो. हेच बदलायचे निर्मला आपल्याला. धर्मावरची जळमटं दूर करून धर्माचं खरं स्वरूप लोकांसमोर ठेवायचं आहे. मी त्या टीकाकारांना मुळीच दोष देत नाही, कारण धर्माचं आजचं स्वरूप पाहून त्यांनी टीका करणं स्वाभाविक आहे. धर्म ज्यांच्या हातात आहे त्यांनी तो भ्रष्ट केला आहे. बुरसटलेले विचार त्याला चिकटले. एकादशीला साबुदाणा खाल्ला तर मुक्ती मिळते असं सांगायला आमचे ऋषी एवढे बावळट का होते? त्यांनी केवढी उज्ज्वल धार्मिक परंपरा निर्माण केली होती, समाजाला दिली होती. आज आपला तो धर्म मंदिरात अडकून पडलाय. ही काय मंदिर आहेत? काय ती मंदिरांची दुरावस्था, सगळीकडे नुसती अस्वच्छता आणि त्यामध्ये आपला देव बसलेला. खरं सांगू, मशिदीतली स्वच्छता आवडते मला. चर्चची भव्यता गांभीर्य भावतं. फक्त आपली मूर्तीपूजा मानवते. खूप दिवस माझ्या मनात आहे या तिन्ही धर्मस्थळांमधल्या चांगल्या पद्धतीचं एकत्रीकरण करून एखादं मंदिर बांधावं, आदर्श असं मंदिर. भगवंताच्या मनात असेल तसं घडेल. आपण इच्छा आणि प्रयत्न करायला काय प्रत्यय आहे? चालता चालता दोघेही एका ठिकाणी थांबले. शास्त्रींनी निर्मलाताईंना विचारलं, थोडा वेळ इथे बसूया का?
निर्मलाताईंनी संमतीदर्शक मान हलवली. दोघंही वाळूत जाऊन बसले. सहजगत्या शास्त्रींची दृष्टी उभवली गेली. वर अष्टमीच्या आकाशाचा काळाकुट्ट पडदा क्षितिजापर्यंत पसरला होता. असंख्य तारकासमूह चमकताना दिसत होते. काळ्या भूमीवर प्राजक्ताच्या फुलांचा सडा दिसावा तसा. अनंत आकाशात डोकावून बघत पांडुरंग शास्त्री कितीतरी वेळ बसून होते. मन विश्वाचा वेध घेत होतं. समोरच्या सागराला ओहोटी लागली होती. शास्त्रींच्या मनात विचारांची भरती आली होती. मुखातून नकळत विचारांचा ओघ ओसंडायला लागला होता. शेजारी बसलेल्या निर्मलाताई मन लावून त्यांचे विचार ऐकीत होते. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.